गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Vidhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी महायुतीला धक्का दिला असून रणजितसिंह शिंदे हे माढा मतदारसंघातून तुतारी या चिन्हावर अथवा अपक्ष लढतील अशी घोषणा करून टाकली आहे. तर दुसरीकडे Madha Vidhansabha मतदारसंघातून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हेही माढा मतदारसंघातून जोरदार तयारी करीत आहेत. Abhijeet Patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून लढणार की अपक्ष याबाबत त्यांच्या समर्थकांना मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची सत्तासूत्रे Abhijeet Patil यांनी हाती घेतल्यानंतर कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखाना सुरळीत सुरू व्हावा यासाठी 30 कोटी रुपयांचे सहकार्य केल्याची माहिती त्यांनी त्यावेळी दिली होती. आमदार रोहित पवार आणि चेअरमन अभिजित पाटील यांच्यात अतिशय स्नेहपूर्ण संबंध असल्याचेच वेळोवेळी दिसून आले आहे. लोकसभेत वेगळी भूमिका घ्यावी लागली असली तरी ती भूमिका विठ्ठल कारखान्यासाठीच घेतली होती अशीच भावना Abhijeet Patil यांचे समर्थक व्यक्त करताना दिसून येतात. शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी श्री क्षेत्र अरण येथे आमदार रोहित पवार हे भक्तनिवास लोकार्पण सोहळ्यासाठी आले असता चेअरमन Abhijeet Patil हेही या कार्यक्रमास उपस्थित राहिले व त्यांनी आमदार रोहित पवार यांचा सत्कारही केला. Abhijeet Patil यांची उपस्थिती आणि आमदार रोहित पवार यांच्याशी असलेले त्यांचे स्नेहसंबंध पाहता Madha Vidhansabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून ऐनवेळी Abhijeet Patil यांचे नावही पुढे केले जाऊ शकते अशी चर्चा कार्यक्रमस्थळी होताना दिसून आली. तर Abhijeet Patil यांच्या उपस्थितीबाबत पहा काय म्हणाले आमदार रोहित पवार.
नाही, हे अराजकीय व्यासपीठ होतं. या व्यासपीठावर तुम्ही जर बघितलं तर बरेच नेते विविध पक्षाचे तिथं आले होते. हीच तर अध्यात्माची ताकद आहे. हाच तर विचार महत्त्वाचा आहे की सर्व पक्षाचे कपडे बाजूला ठेवून, मुखवटे बाजूला ठेवून इथं संतांचे विचार स्वीकारण्यासाठी आले होते आणि सगळ्यांचं स्वागत तिथं आम्ही सर्वांनी मिळून आणि वसेकर महाराजांनी सुद्धा आणि इथं असणाऱ्या ग्रामस्थांनी या सर्व लोकांचं स्वागत केलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.